तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
विजय ढगे यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मान. जळगाव जामोद तालुक्यातील ग्रामविकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे ग्रामविकास अधिकारी विजय ढगे यांना यंदाचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. धानोरा महासिद्ध, पळशी सुपो आणि खांडवी या तीन गावात त्यांनी केलेल्या विकासकामांची जिल्हा परिषद बुलढाणा यांनी दखल घेत हा मानाचा सन्मान प्रदान केला. पुरस्कार वितरणाचा हा सोहळा दोन नोव्हेंबर रोजी बुलढाणा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. केंद्रीय आयुष व आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या हस्ते ढगे यांना वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस करिता हा पुरस्कार प्रदान झाला. विकासकामांच्या निष्ठेबद्दल गौरव. विजय ढगे यांनी आपल्या कार्यकाळात गावोगावी मूलभूत सुविधा, स्वच्छता उपक्रम, ग्रामपंचायत प्रशासनातील पारदर्शकता आणि लोकसहभाग वाढविण्यासाठी केलेले प्रयत्न कौतुकास्पद ठरले. त्यांचे काम प्रत्यक्ष पाहिलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यतत्परतेची प्रशंसा केली आहे. या कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी मोहन, पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यपालन अधिकारी शिवशंकर भारसाकडे तसेच गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वांनी मिळून ढगे यांचे अभिनंदन करत त्यांच्या सततच्या कार्यनिष्ठेचे कौतुक केले. पुरस्काराच्या निमित्ताने ढगे यांच्या ग्रामपंचायतीतील सहकाऱ्यांनीही त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. खांडवीच्या सरपंच कविता उमाळे, धानोरा महासिद्धच्या सरपंच अनिता विठ्ठल पेसोडे तसेच पळशी सुपोच्या सरपंच नंदा गणेश काकडे यांनी ढगे यांच्या विकासदृष्टीचे खुलून कौतुक केले. ग्रामविकासासाठी सातत्यपूर्ण संघर्ष, विकासकामांची आखणी, निधीचे नियोजन, योजना प्रभावीपणे राबविणे आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे यासाठी ढगे यांनी नेहमीच सकारात्मक पाऊल उचलले. त्यांच्या या कार्यामुळे तिन्ही गावांमध्ये अनेक मूलभूत सुविधा विकसित झाल्या असून ग्रामविकासाची गती वाढली आहे. तालुका ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष पवन पवार यांनीही ढगे यांचे अभिनंदन करत त्यांच्या प्रत्यक्ष काम करण्याच्या पद्धतीचे विशेष कौतुक केले. त्यांच्या मते ढगे यांच्यासारखे अधिकारी ग्रामीण भागाच्या विकासासाठी प्रेरणादायी उदाहरण आहे. जळगाव जामोद येथे आयोजित कार्यक्रमात ढगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी ढगे यांच्या हातून अधिकाधिक विकासकामे होतील असा विश्वास व्यक्त केला.
गावोगावी विकासाचा दृढ संकल्प. विजय ढगे यांनी पुरस्कार स्वीकारताना आपल्या ग्रामस्थांना आणि सहकाऱ्यांना या यशाचे श्रेय दिले. ग्रामविकास ही एकत्रित जबाबदारी आहे. पुढील काळात आणखी प्रभावी काम करण्याचा माझा प्रयत्न राहील, असे ते म्हणाले. या सन्मानामुळे गावोगावी आनंदाचे वातावरण असून ग्रामस्थांनी ढगे यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले आहे. त्यांच्या कार्यामुळे तालुक्यातील ग्रामविकासाला नवी दिशा मिळत असल्याचे नागरिकांनी सांगितले.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.